तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता हा गुलाबजाम पहा किती सॉफ्ट आणि अतिशय मऊ आपले हे गुलाबजाम झालेले आहे आणि यात मी काही सोडा, बेकिंग पावडर वगैरे काहीच टाकलेले नाही आहे. तर चला मग बघूया हे गुलाबजाम मी कसे बनवले ते. तर इथे घेतलेले आहे मी एक चमचा साजूक तूप आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक वाटी रवा. तर बघा, हे मेजरमेंट तुम्ही चांगलं लक्षात घ्या. आपण घरातली जी वाटी घेऊ त्या वाटीने आपल्याला हा रवा घ्यायचा आहे आणि त्या वाटीनेच आपल्याला साखरेचा पाकसुद्धा करायचा आहे. तर बघा, आता हा रवा आपल्याला याचा कलर बदलू द्यायचा नाही आहे. तर एक दोन मिनिट फक्त आपल्याला हा रवा असा मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्यात काही मॉइश्चर वगैरे काही असेल तर ते निघून जाईल. तर बघा, आता इथे घेतलेला आहे मी दोन वाटी दूध. आपण एक वाटी रवा घेतलेला आहे तर इथे आपल्याला दोन वाटी दूध घ्यायचं आहे. तर बघा, हे एक वाटी मी टाकून झालं, आता हे दुसरी वाटी पण टाकते आहे. याने काय होईल, आपला हा जो रवा आहे तो या दुधामध्ये एकदम मस्त फुलून जाईल आणि छान आपले हे गुलाबजाम तयार होतील. तर बघा, आता थोडा आपल्याला इथे असे गोडे वाटत आहे रव्यामध्ये, पण आपण असं सतत जर हलवत राहिलं तर हे रवा पण आपला असा प्लेन होऊन जाईल. आणि यात मी थोडं केसरसुद्धा टाकलेलं आहे. तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यात वेलची पूडसुद्धा टाकू शकतात. आणि बघा, आता असा गोळा आपला व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, आता कढईपासून हा गोळा जेव्हा आपला असा सुटेल तेव्हा आपलं आपण ओळखायचं की आपले हे रव्याचं जे मिश्रण आहे ते अतिशय परफेक्ट बनलेलं आहे गुलाबजामसाठी. तर बघा, आता इथे हा रवा मी बाजूला ठेवलेला आहे आणि इथे आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे, तर इथे दीड वाटी मी साखर घेते आहे आणि आपल्याला दीड वाटी साखर आणि दीड वाटीच पाणीसुद्धा इथे घ्यायचं आहे. तर बघा, हे मोजून मी दीड वाटी पाणी इथे घेतलेलं आहे. आणि आता या साखरेमध्ये थोडं आपल्याला बघा, आता इथे थोडी अशी वरती अशी थोडा घाण आलेली असेल, घाण म्हणजे असं ते साखरेतलंच काही असं बारीक वगैरे असेल तर ते बघा, आता मी लिंबू पिळलं तर ते अतिशय स्वच्छ झालेलं होतं. आणि आपलं हे जो वरती दिसतंय तुम्हाला असं पाण्याच्या वरती, तर हे सुद्धा त्या लिंबाच्या रसामुळे निघून जातं. तर बघा, ही एक ट्रिक खूप छान आहे. तर लिंबू जर या आपण थोडं टाकलं साखरेच्या पाकामध्ये तर एकदम स्वच्छ आपला हा पाक इथे तयार होतो. तर ती माझी साखर थोडी पांढरी होती आणि थोडी अशी तिला कलर वेगळा होता, म्हणून हे साखरेचा पाक आपला असा दिसतो आहे. आणि ह्या लिंबाचा रस टाकल्यामुळे एकदम स्वच्छ तो पाक आपला इथे तयार झालेला आहे. तर आपल्याला असा एक तारी दोन तारी पाक वगैरे करायचा नाही, फक्त आपली जी साखर आहे ती साखर आपल्याला इथे मेल्ट करायची आहे आणि एक दोन वेळा उकळी आली म्हणजे आपल्याला तो हा गॅस इथे बंद करायचा आहे. गुलाबजाम करण्यासाठी आपल्याला एक तारी दोन तारी पाक लागत नाही. तसा पाक जर आपण केला तर आपली साखर तयार व्हायला सुरुवात होते. तर बघा, आता आपला हा जो गोळा होता रव्याचा, तर हा गोळा आता मी ताटामध्ये काढून घेते आहे आणि तो आपल्याला चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे.
एकजीव केला म्हणजे आपले ते गुलाबजाम अतिशय छान तयार होतात. तर बघा आता इथे हा गोळा मी एकजीव करून घेतलेला आहे आणि हातावरती आता हे आपल्याला असे लांब कोडे गुलाबजाम बनवायचे आहे. तर तुम्हाला जर असे बनवायचे नसतील तर तुम्ही गोलसुद्धा बनवू शकतात, पण मी असे हे लांब इथे गुलाबजाम बनवलेले आहे. आणि बघा आता आपले ह्या गुलाबजाम बनवून झाल्यानंतर हे किती झाले हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते ह्या एवढ्या एका वाटी रव्यामध्ये. तर बघा आता एवढे गुलाबजाम आपले इथे बनलेले आहे. आणि आता इथे आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. तर एकदम कडक तेल पण आपल्याला घ्यायचं नाही, अगदी असं मीडियम गॅस ठेवून आपल्याला तो तेल तापवायचा आहे. तर बघा आता इथे मी हे आपले गुलाबजाम टाकले आहे आणि हे पहिल्यांदा असे हलवायचे नाही आपल्याला, असे कढईमध्येच हलवायचे तेलामध्ये ते. आणि नंतर मग थोडे ते फ्राय झाले की मग आपल्याला चमच्याने किंवा एका सुरीने ते असे बाजूला करून घ्यायचे तेलामध्ये. बघा तर असे उलटवायचे ते, हे एकदम असे चमचा झारा वगैरे टाकून आपल्याला उलटवायचे नाही, तर हळूहळू ते असे आपल्याला ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. तर बघा असे छान आपला ब्राऊन कलर या गुलाबजामला आलेला आहे. आणि या स्टेपला आपल्याला हे गुलाबजाम तेलातून बाहेर काढायचे आहे. एकदम लाल पण होऊ द्यायचे नाही आणि एकदम कच्चे पण ठेवायचे नाही, कच्चे म्हणजे पांढरे पण ठेवायचे नाही. तर बघा आता दुसऱ्यांदा सुद्धा मी हे गुलाबजाम तेलामध्ये टाकले आहे. आणि बघा आता आपले हे असे गुलाबजाम इथे तयार झालेले आहे. तर मी तळल्यानंतर लगेच ते पाकात सोडत होते. तर बघा ते किती छान आपले गुलाबजाम तयार झालेले आहे. तर चला मग भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.